गुरु शरणं भवतरणं, गुरु शरणं भवतरणं.
जीवन स्वामी नामाने रंगून गेले म्हणजे काय बाबा, तर तो रंगारी जो आहे तो प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ आहे. आणि त्याने हे जीवन जे आहे, जे त्यानेच दिलेलं आहे, ते त्याने हे जीवन त्याच्याच नामाने रंगवून टाकलं. जीवाला वाटतं की मी भक्ती करतो, मी स्वामींची सेवा करतो आणि म्हणून हे मला स्वामी देत आहेत. तो काही व्यवहार करणारा व्यापारी नाही. स्वामी नामाने जीवन परिपूर्ण भरून गेलेलं असताना हा श्री केदारनाथ यात्रेचा हा मध्येच हा प्रकाश कसा काय पडला? मला तो himalaya दिसू लागला आणि ते केदारनाथांचं मंदिर दिसू लागलं. मला क्षणभर कळलंच नाही, मी झोपेत नव्हतो, मी प्रत्यक्ष पाहतोय आणि मी पाहतोय ते कानावर माझ्या ध्वनी उमटतायत आणि मला कळत नव्हतं मी काय करावं. आणि तेवढ्यात समोर ते परब्रह्म साक्षात झालं आणि मी त्यांच्याकडे पाहिलं, कारण त्यांच्या आज्ञेशिवाय काही करणं म्हणजे पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. मी वाट पाहत आहे म्हणजे मला तिकडे जायचंय आणि स्वामींनी मान होकारार्थी मान हलवली आहे, म्हणजे आता आपल्याला त्या केदारनाथांच्या दिशेनं क्रमण घडण्यामध्ये कोणती बाधा येईल असं वाटत नाही. हा मानवी गुणधर्मच आहे. जो कोणी दुसऱ्याला प्रकाशात आणतो त्याचं विस्मरणच होतं माणसाला. केदारनाथांच्या मंदिराची पुनर्बांधणी करून विश्वाला ज्ञात करून देण्याचं काम श्रीमद आदिशंकराचार्यांकडून घडलं आणि केदारनाथांच्या पाठीमागेच त्यांची समाधी आहे, मात्र त्या समाधीकडे कोणी जात नाही.